पिक्चरचं आहे, बस आहे. बाकीचे तिकीटाचं माहीत नाही. जे ठरवलं जाईल त्यावेळेस त्यावेळेस बघू.
भाजपकडनं तिकीट ना मिळेल की नाही तुम्हाला?
लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम गेल्याच आठवड्यात जाहीर झालाय, पण महायुती महाविकास आघाडीला अद्याप जागा वाटप जाहीर करता आलेलं नाही. भाजपनं वीस जागांवर त्यांचे उमेदवार जाहीर केलेत, मात्र अठ्ठावीस जागांवरील उमेदवार अद्याप जाहीर झालेले नाहीत. यातील दहा जागांवर तिढा कायम असल्याचं समजतंय. सातारा लोकसभा मतदारसंघावर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं दावा सांगितलाय. साताऱ्याचे खासदार राहिलेले उदयनराजे भोसले इथून लढण्यास उत्सुक आहेत, पण सध्या या मतदारसंघात राष्ट्रवादीचा खासदार असल्यानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं साताऱ्यावर दावा केलाय. राष्ट्रवादीनं उदयनराजे भोसले यांना तिकीट देण्याची तयारी देखील दर्शवली आहे, पण उदयनराजे यांना घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढावी लागेल. पण हा प्रस्ताव भोसलेंनी फेटाळलाय. निवडणूक लढेन तर कमळ चिन्हावरच अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. पण राष्ट्रवादीही आपल्या दाव्यावर ठाम आहे. शिरूरमध्ये सध्याच्या घडीला साताऱ्यासारखीच परिस्थिती आहे. मागील निवडणुकीत पराभूत झालेले माजी खासदार आणि शिवसेना नेते शिवाजीराव आढळराव पाटील लोकसभा निवडणूक लढण्यास उत्सुक आहेत, पण इथे राष्ट्रवादीचा खासदार असल्यानं ही जागा अजित पवारांच्या पक्षाकडे आहे, त्यामुळे ही जागा राष्ट्रवादी लढवेल. अजित पवारांनी इथून आढळरावांची उमेदवारी जाहीर केली आहे, त्यामुळे आढळराव लवकरच राष्ट्रवादीत प्रवेश करतील आणि राष्ट्रवादीकडून लढतील हे स्पष्ट झालंय. आता उदयनराजे यांच्याबाबतही हेच होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.